घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी एक एक पाला टाकूया. तर तुमच्याकडे कोणता पाला आहे? हा, कडुनिंबाचा पाला.
आता
त्यानंतर आपण दुसरा पाला या ठिकाणी घेत आहोत.
मोठा नाही, बारीक
त्या पाल्याचं नाव काय आहे? हा, रुईचा पाला.
रुईचा पाला.
तर या ठिकाणी आपण रुईचा पाला टाकलेला आहोत. नंबर तीन या ठिकाणी आपण पाला टाकत आहोत.
बुरून टाका.
तर हे पाला कशाचा आहे? पपईचा पाला आपण या दसपर्णी अर्कामध्ये टाकत आहोत. त्यानंतर आपण हा, खानेरीचा पाला या, या ठिकाणी टाकत आहोत. त्यानंतर आपण कशाचा पाला आहे? धोत्राचा पाला या दसपर्णी अर्कामध्ये टाकून घेतलेला आहोत. त्यानंतर त्यानंतर आपण त्यानंतर आपण या दसपर्णी अर्कामध्ये कशाचा पाला आहे? हा, अड्रोसचा पाला आहे. ते आपण या ठिकाणी टाकून घेत आहोत दसपर्णी अर्कामध्ये.
अड्रूचा
टाकून घ्या. त्यानंतर आपण कशाचा पाला आहे? करंजीचा पाला आपण दसपर्णी अर्कामध्ये टाकून घेत आहोत. त्यानंतर एरंडीचा पाला आपण या ठिकाणी दसपर्णी अर्कामध्ये घेत आहोत. आणि शेवटचं म्हणजे गुडवेलचा पाला आपण या दसपर्णी अर्कामध्ये.
गुडवे.
अशा प्रकारे आपण दहा प्रकारच्या वनस्पतीचा पाला आपण या ठिकाणी घेतलेला आहोत.
थांब.
आणि याला रोज सकाळ संध्याकाळ ढवळायचं आणि हे तयार व्हायला तुम्हाला तीस दिवसामध्ये, तीस ते पस्तीस दिवसामध्ये ते तयार होईल. धन्यवाद.
त्याच्या सीताफळाचाही पाला चालते का?
हा, सीताफळाचा, जांबाचा पाला पण, आता इथे जांबाचा पाला पण नाही, जांबाचा पाला तुरट राहते ना.
पाला आहे ना सीताफळाचा.
गराडीचा पाला तरी
तर याच्यात दहाच प्रकारचे पाले असतात, जास्त चालते.